मी इकडे आलो की सर्वात प्रथम यांची खिचडी घेतो, कारण यांची खिचडी कुठेच भेटत नाहीये.
हा. ओके.
या खिचडीमध्ये यांच्या मालकांचं बोलणं, त्यांचं प्रेम आणि स्वभाव खूप चांगला असल्यामुळे रात्री घरी जेवण बनतं, पण असं जेवण घरी भेटत नाहीये.
हा. हा. बरोबर.
ना बायको चांगलं बोलते ना आई, तर तात्या चांगले बोलतात, म्हणून आम्ही पोहे खायला इकडे येतो.
होय. वा वा वा, एक नंबर. चांगला म्हणजे सगळ्या सांगलीकरांना इथे यायला हरकत नाही.
आणि खरं सांगतो, तुम्ही त्या 100% बायकोशी भांडण होऊ देल, आई जेवण नको देऊ देल, तुम्ही रात्री 11 वाजता बेधडक या, 30 मध्ये पोट भरून जेवा.
हा. हा. हा.
हॉटेलमध्ये 300 घालण्याऐवजी इकडे 200 मध्ये 5 लोक जेवतात, हे लक्षात ठेवा.
हा. वा वा.
आणि एकदा चवीन बघाच तुम्ही नक्कीच.
बर.
आणि सगळ्या सांगलीकरांनी एकदा यांची चव घ्यावी, मग सगळ्यांचं पोटाचं टेन्शन जाईल.
हा.
रात्री भूक लागली, बायको पण आम्ही करणार ना, तर इकडे या, तात्या आपला चांगला खायला घालणार.
हा.
हे 100% नाद्याबाद चव आहे, खाऊन बघायचं, काटाकीर घोडे फरार होतात.
नक्की घालणार. ओके. <laughs> एक नंबर. तर मित्रांनो, आपण आता सांगलीमध्ये आझाद व्यायाम मंडळ समोर आलोय आणि इथं तुम्ही पोह्याच्या स्टॉलवरती ही गर्दी बघू शकता. ही प्रचंड गर्दी फक्त आणि फक्त पोहे खाण्यासाठी झाली. तर पाठीमागं पण मी दाखवतो मित्रांनो, ही जी गल्लीमध्ये तुम्हाला गर्दी दिसते ती फक्त आणि फक्त या पोह्यासाठी आहे. तर तात्यांचे पोहे म्हणून हे पोहे फेमस आहेत. इथं गाड्यावरती मित्रांनो 3 पदार्थ मिळतात, पोहे, राईस आणि खिचडी. सगळ्यांचे रेट आहेत 30 रुपये आणि खूप युनिक पद्धतीनं इथं सगळे पोहे आणि बाकीचे पदार्थ मिळतात. चहा देखील इथं ठेवला जातो. आता इथं तुम्ही बघू शकता स्पीडमध्ये इथं काम चालू असतं, कारण गर्दीच तेवढी प्रचंड आहे की ह्या स्पीडला कंट्रोल करण्यासाठी खूप भरभर हे काम करावं लागतं. शिवाय इथं मित्रांनो सांबार पोह्यावरती दिलं जातं कंपल्सरी. कोणाला आवडत असेल तर ते लोक हवं तेवढं सांबार घेतात आणि इथं भरपूर सांबार. मित्रा हॅलो. तर मित्रांनो असं हे घट्टसर सांबार त्या पोह्यांवरती दिलं जातं आणि त्यामुळे पोह्याची चव अजून वाढते.
मी खात नाही हो.
हा, बोला बोला आता दादा.
आमचं गाव बिसूर आहे.
बर.
जे हनुमान व्यायाम मंडळाचा आम्ही खेळाडू आहे आणि आझाद व्यायाम मंडळाचे खेळाडू आहेत.
बर.
त्यासाठी आम्ही इथं रात्रीचं 11, 12, 1, 2 किती वाजता वाजवते पोहे खायला येतो.
बर.
तात्याचं पोहे शेवट आहे.
तात्या नमस्कार.
नमस्कार.
आपल्या स्टॉल बद्दल जरा माहिती सांगा, कधी सुरू झाला आणि कशी ही गर्दी वाढत गेली ते जरा सांगा आम्हाला सगळ्या माहिती.
माझा स्टॉल 2091 पासून चालू, 1991 पासून चालू स्टार्ट.
बर. बर. ओके.
आणि प्रतिसाद मला चांगला आहे.
हा.
मी त्यावेळेला 50 पैसे चहा, 1.5 रुपये प्लेट पोहे होते, तेव्हापासून मी माझा स्टॉल चालू केला आहे.
हा. बर. 1.5 रुपये प्लेट पोहे होते.
हो.
बापरे, बर.
त्याच्यानंतर 92-93ला 3 रुपये प्लेट पोहे झाले.
हा. हा.
त्यावेळेला मार्केटमध्ये शेव हे प्रकार नव्हता, फक्त पोहे होते.
बरोबर. हा.
आणि असंच माझ्या डोक्यात एक विषय आला की उपीटवर त्यावेळेला शेव घालायचे.
हा. बर बर.
त्या हिशोबानं हा, मग एकानं तुमच्याकडे सांगितलं की आपण पोह्यावर शेव घालूया, तर ते पोह्यावर शेव आणली मी ना.
उडपी उपीटावरती असायचं शेव. बर.
तर सगळीकडे त्याची चर्चा चालू झाली.
अच्छा, म्हणजे सांगलीत पहिल्यांदा शेव तुम्ही वापरायला चालू केली.
हा, मी हा 92-93ला.
ओके.
मग सगळे मला सांगायला लागले की बाबा 3 रुपये तू शेव पोहे द्यायला लागलायस, आमच्याकडे गिऱ्हाईक तक्रार करायला लागले आणि आपण 3.5 रुपये पोहे करूया.
हम्म. हा हा हा. बर.
ठीक आहे म्हटलं.
हा.
3.5 रुपये तेव्हापासून पोहे चालू झाले.
बर.
आज सांगलीत नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा शेव पोहे मिळतात. ते करता करतो मी आहे तिथं.
बर बर बर. सांगलीतनं म्हणजे सांगलीतनं सुरुवात झाली म्हणायला हरकत नाही आहे.
पोह्यावर शेव मी आणली खरे. सुरुवात सुरुवात
तर दादा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा. नाव सांगा.
माझं नाव झाकीर आहे, मी इथंच राहतोय.
बर.
आणि आम्ही कुठं बी असं गावाला गेलो किंवा कुठं कामाला उशिराने गेलो, रात्री आलं की घरातला उठवायला होत नाही.
हम्म. हम्म.
भूक लागली की सगळ्यात बेस्ट ऑप्शन तात्याचे पोहे, खिचडी, राईस.
हम्म. बर.
रात्री 11:30 वाजता चालू होतंय, 3:30 वाजेपर्यंत इथं असते.
हम्म. बर.
3:30 नंतर तात्याचा गाडा दुसरा स्टँडवर लागतोय.
स्टँडवरती
रात्री 3 वाजता या, 2 वाजता या, पोहे खाल्ले की घरात खाल्ल्यासारखं पोट भरून खायला मिळणार.
हा. बरोबर. आणि सांगलीकरांना एक रात्री काही खायचं असेल तर?
सांगलीकरांना सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, रात्री 2 वाजता 3 वाजता भूक लागली की तात्याच्या गाड्यावर कधी पण येऊन पोहे खावा, खिचडी खावा, राईस खावा.
हम्म. हम्म.
आणि तात्याचा एक बेस्ट ऑप्शन आहे, पोहे संघ कोण सांबार देत नाही.
हा.
आणि तात्याची जी सांबारची क्वालिटी आहे ना, ते नादच करायचं नाही, म्हणजे बिर्याणी खाल्ल्यासारखंच आहे.
हा. ओके.
एक नंबर क्वालिटी.
बाकी सगळे पदार्थ?
तात्याचा राईस पण, पोहे पण आणि खिचडी पण.
Okay, thank you. Okay okay.
2014ला राईस हा प्रकार हा सांगलीत नव्हता.
हम्म. हम्म. बर.
dalcha rice हा प्रकार नव्हता, हा सोलापुरात होता.
हा. ओके ओके ओके. अच्छा.
आणि सोलापुरात एक व्यक्ती आली तिकडची माझ्याकडे पोहे खायला आणि आमच्याकडं dalcha rice फेमस आहे म्हणून सांगितले.
हा. बर बर. ओके, सोलापुरात dalcha rice फेमस आहे.
हा, फेमस आहे म्हणून सांगितले.
बरोबर.
तुम्ही तात्या जरा चालू करा.
अच्छा.
मग मी थोडा राईस आणि दालचा चालू केला, त्याला पण प्रतिसाद चांगला मिळाला.
हा. ओके.
आज तुम्हाला सांगलीभर दालचा राईस बघायला मिळेल.
हम्म. बरोबर आहे. सोलापूरच्या नावानं फेमस आहे.
हा, आणि मी काही नाव वगैरे कुठं काय दिलं नाही माझं, कुठं माझं नाव नाही, कुठं ॲडव्हर्टाईज नाही किंवा काय नाही.
हा. हा.
हा माझा माझा राईस आणि त्याच्यामुळे सगळीकडे सांगलीत dalcha rice हा चालू झाला.
बरोबर. बरं, आता आपल्या स्टॉलवरती काय काय मिळते?
माझ्याकडे पोहे, राईस, shabu khichadi हे सगळं मिळतं माझ्याकडे.
बर. आणि टाइम टाइम
हा, 2014ला.
ओके. आणि जरा सगळ्या पदार्थांचे रेट सांगा मला.
माझ्याकडे पोहे 30 रुपये आहेत, राईस 30 रुपये आणि shabu khichadi पण 30 रुपये आहे सगळं.
30 रुपयाला आहे आपलं.
तात्यांचे पोहे म्हणून बरेच दिवसापासून ऐकलं होतं आणि आज प्रत्यक्षात किशोर जगदाळमुळे योग आला.
हा.
आज साई मंदिरात भजनाचा कार्यक्रम होता, तो संपवून आलो आणि आम्हा कलाकारांना रात्री कार्यक्रम झाल्यानंतर कुठं खाणं मिळत नाही, भेटत नाही, मग घरात जे असेल ते खाऊन झोपावं लागतं.
बर. हम्म.
पण आज इथं जो पोह्यांचा आस्वाद घेतला खरोखर अप्रतिम. म्हणजे अपरात्री सुद्धा या ठिकाणी केवळ पैसे मिळवणे हा यांचा उद्देश नाही मला वाटतं.
हा.
यांच्याकडे जे आपुलकी प्रेम इथं आल्यानंतर जे कळतं ना, खरं म्हणजे त्याच्या बोलण्यावरूनच अर्ध निम्म पोट भरतंय.
बरोबर.
आणि अशी डिश खाल्ल्यानंतर एक जो मिळणारा आनंद आहे खरोखर नक्कीच हे दही पोहे आस्वाद वेगळाच आहे अगदी.
हा. बरोबर. हे काय दही पोहे नेहमी घेता का आल्यानंतर?
आणि ह्यात नाही, मी आज पहिल्यांदा खातोय.
पहिल्यांदा झालाय. ओके.
पहिल्यांदा खातोय खरं म्हणजे. पण या दही पोहेमध्ये की नाही ह्याची जी चव आहे, या चवीपेक्षा यातली भावना महत्वाची आहे.
बरोबर.
आणि ज्या भावनेनं आपल्याकडे रात्री लोक येतात त्या लोकांना मिळावं असं, म्हणजे भुकेबरोबर आपल्याला ह्यातनं भावना सुद्धा मिळते.
हां.
त्यामुळं दोन्हीची भूक आणि भावना दोन्हीची तृप्ती होते. त्यामुळं खरोखर तात्यांचे पोहे म्हणजे फेमस आहेत, ते नाव उगीच फेमस आहे असं नव्हे, तर अनेक लोक त्यांनी मित्र मिळवले आहेत या माध्यमातून.
बरोबर.
आणि रात्री सुद्धा इथं पोहे खायला गर्दी असते ती त्यांच्या आपुलकीच्या प्रेमामुळं आणि
होय, आता हे ही गर्दी समोर बघतोय आपण आता.
हे असे सगळे रात्री जे ज्यांना मिळत नाही अपरात्री त्यांना असं खायला मिळाल्यानंतर एक खरोखर आनंद मिळतोय.
ओके,
निश्चितच याबद्दल मी धन्यवाद त्यांना देऊ इच्छितो.
thank you. काकू, नाव सांगा तुमचं.
मीना पोपट पाटील.
बरं, जरासं जवळ जरा. नाव सांगा तुमचं.
मीना पोपट पाटील.
ओके. स्टॉल आपण कधीपासून हा चालू केलाय?
आता त्यांनाच ते माहिती आहे किती वर्ष झाले ते.
बरं. बरं, ठीक आहे. पोहे कसे करताय जरा तुम्ही सांगा.
होय, काय आपण असं करतो तसंच की.
बरं.
तेल, घरगुती कांदा, मिरची, कढीपत्ता, जिरं, मोहरी, हळद, मीठ, साखर.
बरं. हां. जवळ जरा. अशा पद्धतीने करताय. म्हणजे क्वालिटी चांगली राहावी म्हणून काय काळजी घेता तुम्ही?
काय मटेरियल व्यवस्थित वापरायचं, चांगलं वापरायचं.
बरं. हां.
हेच की, हा चांगलं मटेरियल सगळं वापरायचं.
आता ते नीट निवड, आता तात्या संध्याकाळी पोह्याचा स्टॉल लावतात, पण नीट निवड वगैरे तुम्ही कधी करताय मग?
दिवसभर.
दिवसभर म्हणजे तुमच्याकडे काम असेल.
होय.
बरोबर. मग रात्री स्टॉल लावायच्या आधीपर्यंत सगळं आवरायला लागते.
10ला, हा. होय, 10ला आम्ही करायला घेतो बनवायला.
त्याच्या आधी काय काय म्हणजे तुम्ही करताय जरा सांगा.
त्याच्या आधी कांदा चिरायचं, मिरची, हेच की.
हां. हे सगळं काम दिवसभर तुम्हाला करावं लागते.
होय.
मसालाच बोला आता तुम्ही सांगितलं.
हा, मसाला घरीच आम्ही कांदा आणून, चांगला व्यवस्थित कांदा आणून वापरतो घरी. मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे, सगळं माल महागायचा वापरतो आम्ही सगळं तेल व्यवस्थित.
हां. बरोबर. बरोबर.
आम्ही पण घरी खातो तेच, गिरायकांना पण तेच देतो.
हां.
शेव मागायचे असते.
त्यामुळे हे पोहे आणि बाकीचे पदार्थ टेस्टी होतात.
हो, टेस्टी होते सगळं.
ओके.
माल सगळा चांगला वापरल्यामुळं टेस्टी होते सगळं.
हो, thank you.
पोहे आपल्या इथं रात्री 10:30 11 वाजता स्टार्ट होतात.
हां.
रात्री 3 वाजेपर्यंत इथं असतो आपण खनबागमध्ये.
बरं.
त्यानंतर 3 ते सकाळी 8 ते सकाळी 9 वाजेपर्यंत पहाटेच्या टायमिंगमध्ये ST स्टँडवरती असतो आपला गाडा.
बरं. पोहे आपले सांगलीमध्ये प्रसिद्ध आहेत, तर ते पोहे जरा कसे बनवले जातात, तुम्ही ते जरा रेसिपी कशी करता ते जरा एकदा सांगा आम्हाला.
रेसिपी म्हणजे अशी वेगळी काय अशी नाही रेसिपी, जसं आपण घरी बनवतो त्याच प्रकारे रेसिपी बनवली जाते पूर्णपणे.
हां.
पहिला तेल घेऊन त्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे अगोदर, त्यानंतर आपला हा असं फोडणी देऊन कांदा वगैरे भाजून परतून पोहे दुसऱ्या एका भांड्यामध्ये भिजवून घ्यायचे.
हां. हां. हां.
मग ते पोहे त्यात ऍड करून पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं सर्व.
हां.
अशीच नॉर्मल, असं काही वेगळी काय अशी रेसिपी नाही, तीच रेसिपी आहे सर्व.
बरं. आता तर बघू शकता लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळी मुलं, सगळे लोक येतात तिथे आणि पोहे एन्जॉय करत असतात.
महत्वाचं म्हणजे इथं पोहे पण छान मिळतात आणि लोकांची भूक पण मिटते आणि इथं आलं की मन प्रसन्न वाटते.
हा.
तात्यांचं इथं पोहेंच्या मालकांचं एवढं बोलणं छान असते. पोहे कधी पचले कळतच नाही.
होय.
मस्त खातोय.
हा.
त्यात आता दही मिक्स करून अशी एक अशी वेगळी चव लागते दही खाल्ल्यावर, दही आणि पोहे खाल्ल्यावर.
हा. बर. दही पोहे तुम्ही नेहमी खाताय?
एकदम एकदम नाही, इथं आल्यावर पहिला दही पोहे खातोय.
ओके.
आणि तात्या मी गेले 5 वर्ष झाले येतोय.
साधारण किती वर्ष झाले येता तुम्ही? 5 वर्ष नियमितपणाने येताय.
हो हो.
आणि
त्याच्या अगोदर स्टँडवर होता रात्रीचा,
हा.
ते पण चांगला आहे. आता आम्ही इथं दही पोहे खास खाण्यासाठी येतोय.
पोहे जरा दाखवा आपल्याला.
हो सर.
ती पोह्याची प्लेट समोर बघू शकता तुम्ही, भरली जाते. आणि ही प्लेटची जी किंमत आहे ती फक्त आणि फक्त 30 रुपयाला पोहे मिळतात तिथं.
30 रुपये.
बरोबर ना दादा?
हो सर, 30 रुपये, फक्त 30 रुपये.
ओके. तर ते जे पोहे समोर बघता मित्रांनो ते फक्त आणि फक्त 30 रुपयाला मिळतात. आणि टायमिंग दादा जरा पुन्हा एकदा सांगा.
टायमिंग 11 ते रात्री 3.
तर म्हणजे रात्री कोणाला जर पोहे वगैरे खायचे असेल तर?
रात्री कधीही तुम्हाला लागले तर इथं मिळणार, भेटणार.
ओके. पोहे, त्यासोबत खिचडी आणि पुलाव.
पोहे, पुलाव राईस आणि शाबूची खिचडी उपवासाची.
ओके. म्हणजे सांगलीकरांनी उपाशी राहायचं नाही रात्र झाल्यावर, <laughs> त्याची काळजी घेतली तुम्ही.
आहे आहे, तेवढं आहे.
बरोबर. ओके. दुसरं काय काय जरा दाखवा आता हे.
पोहे आहे.
तर आता हे दुसरा पदार्थ म्हणजे?
राईस असतो आपला हा.
ओके ओके ओके.
व्हेज बिर्याणी टाईप मध्ये असतो. त्यामुळे थोडे मटनचे पीस ऍड केले तर बिर्याणीच होऊन जाईल.
बरोबर. स्मेल पण तसं यायला लागला एकदम छान. आणि हा गरमागरम ओके सांबार.
आणि त्यासोबत हा दालचा टाईप असतो. हा.
त्याचा रेट पण मित्रांनो 30 रुपये आहे.
30 रुपये.
ओके. तर समोर जी प्लेट बघताय त्याचा मित्रांनो रेट आहे पुलावचा 30 रुपये.
30 रुपये.
वा. तर दुसरे पदार्थ दाखवा कुठला.
दुसरा पदार्थ म्हटलं तर उपवासाची आपली शाबूची खिचडी.
द्या कोणाला लागणार. आता ही उपवासाची
ही उपवासासाठी shabu khichadi, त्यावरती दही आहे.
गोडसर दही आहे.
दही आहे.
ओके. तर आहे 30 रुपयालाच आहे.
हे पण फक्त 30 रुपये.
आणि हवं तेवढं तुम्ही दही त्याच्यावरती घेऊ शकता.
30 रुपये. दही घेऊ शकता, कितीही घेऊ शकता.
ओके. तर ही गरमागरम खिचडी मित्रांनो रात्रभर तुम्हाला शाबूची खिचडी मिळू शकते.
शाबूची खिचडी
तसंच इथं जो पुलाव आहे तो मिळतो आणि गरमागरम पोहे जे काड्यावरती फेमस आहेत ते देखील आपल्याला रात्री 11 नंतर मिळतील.
उपवासासाठी. दादा काय होईल?
पोहे खूप छान बनतात. खूप लांबून लोक येतात, मस्त बनवतात. परत शिवाय माझ्या इवायांच्या स्वभावामुळे पण माणसं खूप हे करतात, स्तुती करतात. त्यांची बनवण्याची पद्धत पण खूप वेगळी आहे. मटेरियल छान घालतात. असे पोहे मला नाही वाटत की कुठं सांगली गल्लीमध्ये किंवा सांगलीत अशी बनत असते. हां, मी पण एक प्लेट खाल्ली, छान आहे. मी त्यांचं ह्या धंद्याला आणि मेहनत घेतलेल्याबद्दल त्यांचे खूप हे करते मनापासून त्यांचे मी धन्यवाद करते. हं. <laughs>
थोडं सांबार पण द्या त्याच्यावरती.
तर आपण आता पोह्याची प्लेट मित्रांनो करून घेतोय आणि पोहे आता आपण टेस्ट करूयात. रात्रीचे जवळपास आता 12:30 वाजून गेले. तर मित्रांनो, सांगलीमध्ये आझाद व्यायाम मंडळाच्या समोर आलोय आपण आणि तात्यांचे पोहे म्हणून एक पोह्याचा स्पॉट फेमस आहे. रात्री 11, 11:30, रात्री 10 ते पहाटे 3 पर्यंत इथं तुम्हाला पोहे रात्रभर खायला मिळतील. सांगलीकरांना एक रात्री जर काही खायचं असेल तर एक योग्य पर्याय म्हणजे हे ठिकाण आहे. तर ह्या ठिकाणी आलात तर तुम्हाला पोहे, राईस आणि खिचडी देखील मिळेल आणि सगळ्यांचे रेट आहेत ते 30 रुपये आहेत आणि सगळे पदार्थ मित्रांनो जबरदस्त आहेत. आता आपण पोहे घेतलेत, समोर बघू शकता. पोह्यावरती सांबार देखील घेतले आणि तात्यांनी जसं मगाशी म्हणाले तसं हे पोह्यावरती शेव घ्यायची पद्धत ही तात्यांनी सुरू केली. तात्यांनी बोलता बोलता आता सांगितले. आता हे पोहे आपण गरमागरम आहेत आणि टेस्ट करून बघूया. तर रात्रभर मित्रांनो इथं पोह्याची सोय सगळ्यांची होईल. अभ्यासाच्या कारणाने किंवा बाहेर गावातून कधी आलात तर रात्री जर काही खायचं असेल तर इथं तुम्ही कधी येऊ शकता. आता पोहे जरा टेस्ट करून बघूयात आपण. वा, जबरदस्त मित्रांनो. घरगुती पोह्यांपेक्षा एक छान असा वेगळा फ्लेवर ह्या पोह्यांना येतोय. खूप खमंग लागतात पोहे. त्याबरोबर शेव जी आहे ती एकदम कुरकुरीत छान लागते आणि सांबारची टेस्ट तर जबरदस्त आहे मित्रांनो. खूप छान सांबारमुळे टेस्ट आली आणि त्याच्याबरोबर फ्रेश लिंबू, त्यामुळे काय विचारायला नको. पोहे लवर्स जे असतील त्यांनी तर या ठिकाणी यायला काय हरकत नाही आहे आणि पोहे टेस्ट करायला काय हरकत नाही आहे. वा मित्रांनो, पोहे जर खायचे असतील रात्री तर या ठिकाणी नक्की या आणि पोह्यांबरोबरच खिचडी आणि राईस देखील एन्जॉय करायला विसरू नका. आता आपण जरा राईस टेस्ट करून बघूयात. तर दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव केदार अरविंद पावसकर.
तात्यांकडे कधीपासून येते पोहेसाठी?
जवळजवळ मी 2009 पासून 8 पासून येतोय.
बर, 2009 पासून येते.
हां, म्हणजे क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये आजपर्यंत फरक झालेला नाही.
बर.
म्हणजे आम्ही जवळ आमची रात्री भूक म्हणजे तात्या.
बर.
म्हणजे भूक लागली की आम्ही पहिला रात्री 12 नंतर म्हणजे तात्या असे आठवत आम्हाला.
तात्यांची आठवण येते.
हां.
आता तात्या इकडे आपले राईस बनवतात आपल्यासाठी आणि थोडंसं सांबार आणि कोथिंबीर टाकली. तर थोडंसं सांबार द्या, थोडंसं सांबार पण घेतलं आहे. त्याच्यावरती एक लिंबूची फोड आणि चमचा दिला आहे. मित्रांनो, आपल्या समोरात आहे राईस तयार आहे. समोर चेक करू शकता, गरमागरम सांबार आणि राईस इथे दिला जातो आणि रेट आहे 30 रुपये.
मित्रांनो, राईस घेतलेला आहे आपण, त्यावरती सांबार, थोडासा लिंबू पिळून घेऊया. तर मित्रांनो, गरमागरम पोहे, गरमागरम पोहे, सांबार आणि जर राईस खायचं असेल किंवा रात्री जर काही भूक लागली असेल आणि आपल्याला काही खायची इच्छा झाली असेल तर इथं या स्पॉटवरती सांगितलेलं या नक्की. खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता देतोयच आणि व्हिडिओच्या शेवटी लोकेशन देखील देईल. आता राईस आपण टेस्ट करून बघूयात. पोहे तर जबरदस्त झाले होते, आता आपण थोडा राईस टेस्ट करून बघूया. जबरदस्त. स्पेशल मित्रांनो, सांबार इतकं टेस्टी आहे की पोह्यांना आणि राईसला त्यामुळे खूप चव वाढते. मसाले भात जो आहे, राईस जो आहे तो टिपिकल मसाले भात जसा असतो, पुलाव जसा असतो तशा पद्धतीचा आहे. आणि गरमागरम राईस जर खायचं असेल तर मित्रांनो इथं नक्की तुम्ही रात्री येऊ शकता. अजून एक घास घेतो. वा, मित्रांनो कधी या बाजूला आलात आणि रात्री काही खायचं असेल तर आझाद व्यायाम मंडळाच्या बरोबर समोर इथं स्टॉल लागलेला असतो. तर ह्या स्टॉलच्या इथं या आणि सगळे पदार्थ टेस्ट करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. मला जरा पत्ता पण सांगा, म्हणजे आपल्या व्ह्युअर्सना सापडेल लगेच असं.
माझा पत्ता खनभाग म्हसोबा गल्ली, आझाद व्यायाम मंडळ, SFC मॉलच्या SFC समोर गल्लीत.
हा, समोर. बरं, आझाद व्यायाम मंडळाच्या समोरच आहे, बरोबर.
हो, आझाद व्यायाम मंडळ तिथं समोर आहे. हे आहे, राईस आहे, शेव आहे.
तर आपलं टायमिंग जरा युनिक आहे, त्या टायमिंग बद्दल जरा सांगा.
टायमिंग रात्रभर माझा चालू असतो.
हा, रात्री किती नंतर यायला लागेल आपल्या स्टॉलवरती यायचं?
रात्री 10:30 वाजता यायला लागेल तुम्हाला. 10, 10:30 वाजता, 10, 10:30 वाजता माझा स्टॉल चालू होतो.
10:30 नंतर चालू होते. ओके,
मग थोडं पार्सल असतं.
हा,
नंतर 4 नंतर स्टँडवर माझं चालू होतं.
Okay okay.
Open माझं स्टँडवर चालू होतं 4 वाजता.
स्टँडवरती चालू 4 वाजता.
4 वाजता स्टार्ट चालू होतो, 3 ते 4 वाजता या दरम्यान.
Okay okay okay.